दिल्या जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते पूनमला. आपण पूनमला विषय देऊया स्वयंपाकगृह.
स्वयंपाकगृह आपल्या आपल्या घरामध्ये पण स्वयंपाकगृह असतो. आपली आई स्वयंपाकगृहामध्ये पोळी भाजी करते. माझी आई पण स्वयंपाकगृहामध्ये पोळी भाजी करते. आपल्या शाळेत पण स्वयंपाकगृह आहे. त्याच्यामध्ये मा आपली एक मावशी नाही का ते भात करते आणि आपल्याला ते देतात. स्वयंपाकगृह आप आपण आपण पण त्या स्वयंपाकगृहामध्ये पोळी करतो. पोळी पोळी आपल्याला स्वयंपाक आपल्याला स्वयंपाक आलं पाहिजे. स्वयंपाक आलं तर आपल्याला पोळी भाजी सगळे येतात. आपण आपल्या आई आईला बघतो तेव्हा आपली आई स्वयंपाक करत असते, तेव्हा आपण आईचं बघून आपण पण स्वयंपाक करतो. मी पहिली वेळेस स्वयंपाकगृहामध्ये गेली होती तेव्हा मी पोळी केली. माझी पोळी चांगली आली नाही, मला दुःख वाटला, पण मी पोळी करत लाई राहिली तेव्हा मला पो पोळी आली. स्वयंपाकगृह हे खूप स्वयंपाकगृहामध्ये आपण स्वयंपाकगृहामध्ये आपण पोळी भाजी शिकू शकतो. धन्यवाद.